manoj jarange patil यांनी उपोषणाला स्थगिती दिली आणि स्थगिती दिल्यानंतर एक महिन्याचा वेळ दिला आहे. या एका महिन्यात काय घडामोडी होईल, राज्य सरकार काय पावलं उचलतील, काय सकारात्मक निर्णय घेतील, त्यावर पुढच्या सगळ्या दिशा ठरवल्या जाणार आहेत असंही बोललं जात आहे. पण या सगळ्यांमध्ये असंही एक दुसरी चर्चा सुरू झाली आहे की मनोज जरांगे फॅक्टर जास्त चालल्यामुळं कुठे ना कुठे महायुतीला लोकसभेत मोठा फटका बसला. तोच फटका आता विधानसभेला बसू नये म्हणून मनोज जरांगे पाटील यांना थोडंसं आवर घालणं गरजेचं आहे, पण ते शक्य नाही असे बोलले जात आहे. पण ते शक्य करून दाखवण्यासाठी दुसरी एक महत्त्वाची खेळी कदाचित खेळली जाऊ शकते किंवा खेळली जात आहे असं बोललं जातंय. ती खेळी म्हणजे काय, तर ओबीसी आरक्षणाचा मुद्दा. आता ओबीसी आरक्षणाचा मुद्दा जर आपण पाहिला तर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केल्यापासून म्हणजे वर्षभरापासून हाही मुद्दा छगन भुजबळांनी उपस्थित केला होता, प्रकाश शेंडगे त्यामध्ये होते. पण आता laxman hake जे आहेत ते आता उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची प्रकृती ही खालावत चाललेली आहे असे बोलले जाते. आणि त्यांनी सरळ सांगितलं की कुठे ना कुठे मराठा समाजाचं प्रतिनिधित्व मुख्यमंत्री करत असल्यामुळे ते मराठा समाजाचंच ऐकून घेता, ओबीसी समाजाचं ते ऐकून घेत नाही. आता त्यांचा हा आरोप नेमका हा आरोपापुरता मर्यादित आहे का याच्या पाठीमागं दुसरं राजकारण आहे किंवा राजकीय समीकरण आहेत, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता लोकसभेत जसा निकाल लागला, जसा फॅक्टर पाहायला भेटला, मराठा फॅक्टर, विशेष करून मराठवाड्याचा विचार केला तर इथं मनोज जरांगे फॅक्टर अतिशय महत्त्वाचा ठरला. आणि या सगळ्यांमध्ये आपण जर व्यवस्थित काही जागा जर पाहिल्या तर इथं मराठा समाजाचं केंद्रीकरण पाहायला मिळालं. आता हेच केंद्रीकरण जर विधानसभेतही तसंच राहिलं तर अर्थात बऱ्याच जागा या धोक्यात येऊ शकतात. अर्थात त्या जागा कोणाच्या असणार आहे याबद्दलही अनेक तर्कवितर्क विणले जात आहेत, कारण ज्या पद्धतीनं आता थोड्याशा घडामोडी बदलत आहे तेव्हा काही ठिकाणी म्हणजे जसं छत्रपती संभाजीनगरची जागा जी आहे लोकसभेची ती मराठा फॅक्टरमुळं निवडून आली असं बोललं जातं आहे, तर दुसरीकडं सात आठ ठिकाणी म्हणजे बाकीच्या सात ठिकाणी मनोज जरांगे फॅक्टर हे महाविकास आघाडीला चांगलं ठरलं असं बोललं जातं आहे. पण आता विधानसभेत या दोन्ही पक्षा किंवा दोन्ही युत्या आघाड्यांपैकी कोणाला जास्त फायदा होईल या संदर्भात जर आपण विचार केला तर निश्चितच जर ह्याबद्दल सकारात्मक पावलं उचलली गेली नाही तर मनोज जरांगे पाटील नाव घेऊन उमेदवार पाडणार आहे अशी भूमिका ते घेत आहेत किंवा स्वतः उमेदवार देऊ शकतात. अशा परिस्थितीत जास्तीत जास्त धोका बसण्याचा संभाव्य महायुतीला दिसतंय. अशा ठिकाणी ओबीसी मतांचंही केंद्रीकरण होणं गरजेचं आहे आणि ओबीसी मतांचं केंद्रीकरण झालं तर परिस्थिती वेगळी होऊ शकते. याचं जर उदाहरण पाहायचं झालं तर बीडचं उदाहरण आपण पाहू शकतो. तिथं मोठी रंगतदार लढाई झाली होती. तेच केंद्रीकरण बाकी राज्यभरही व्हावं यासाठी कदाचित laxman hake यांना उपोषणाला बसवण्यात आलंय का, की ते स्वतः बसलेत? आता ते जर स्वतः बसले असतील तर त्यांनी मराठा समाजाचं आणि ओबीसी समाजाचं हे आरक्षणाबद्दल मांडलेली भूमिका असेल किंवा एकनाथ शिंदे हे एकाच समाजाचे प्रतिनिधित्व आहे, एकाच समाजाचं ऐकून घेतात, ही केलेली टीका कुठपर्यंत नेणारी आहे? म्हणजे छगन भुजबळ असेल किंवा प्रकाश शेंडगे असेल यांनी जेव्हा स्वतंत्र वेगळी एक मागणी घेतली होती किंवा वेगळा पक्ष स्थापन करण्यासाठी सकारात्मक विचार त्यांचे दिसले होते, ते पुन्हा एकदा नव्यानं पुढे येऊ शकतात का, असे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. पण या सगळ्यांमध्ये ओबीसी समाज बांधव असेल किंवा मराठा समाज बांधव असेल, या दोघांचाही फायदा केवळ मतांच्या बेरजेसाठी घेतला जातोय का, हाही प्रश्न उपस्थित होतो. पण अशा ह्या सगळ्या समीकरणात ओबीसी समाज असेल किंवा मराठा समाज असेल यांना गृहीत धरून उपोषणाला बसणे, परिस्थिती खालावल्यानंतर एक सहानुभूतीचं राजकारण तयार करणे, याचा फायदा नेमकं कोण घेतंय आणि कोणासाठी हे सगळं चालू आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.